सुप्रीम कोर्टाने चेंडू संसदेकडे टोलविला. पक्षांतरे घडवून सरकारे पाडण्याचा नाद भाजपला चांगलाच महागात पडण्याची शक्यता आहे. विधानसभा अध्यक्ष घटनात्मक पद असताना राजकीय संबंधामुळे अपात्रतेची प्रक्रिया रखडवतात. त्याने पक्षांतर करणाऱ्यांचे फावते, आरामात सरकारे पाडली जातात. कोणत्याही पक्षात नसतानाही मंत्रिपदे मिळवितात. पुढे सत्तेच्या जोरावर निवडूनही येतात. हा लोकशाहीला जडलेला कॅन्सरच होय. शस्त्रक्रिया यशस्वी मात्र रुग्ण मेला अशीच लोकसभा व विधानसभांची अवस्था झाली आहे. विधानसभा अध्यक्ष, राज्यपाल, लोकसभा सभापती, राष्ट्रपती घटनात्मक पदे होय. राजकारण करून या मंडळींनी विधानसभा राजभवन, लोकसभा व राष्ट्रपती भवन राजकीय अड्डे बनविले आहेत. फक्त तेलंगणाबाबतच सुप्रीम कोर्टाने एवढ्या कठोर शब्दात सांगितले. महाराष्ट्राचे प्रकरण तर हाताबाहेर गेले आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. सरकार पाडून गद्दारी तर केलीच, पण पुन्हा सरकार यावे म्हणून मतदानातही महाघोटाळा केल्याचे पुराव्यानिशी समोर आले आहे. घटनात्मक पदावर बसणारी व्यक्ती लायक असावयास हवी, पण भाजपावाल्यांनी पक्षाची धोरणे राबविणाऱ्यांनाच आसने बहाल केली. त्यामुळे ती मंडळीसुद्धा घटनात्मक पदावर बसून पक्षाची चाकरी करताना दिसतात. महाराष्ट्रात राज्यपाल नियुक्त आमदारांच्या नावाची यादी राज्यपालांनी वर्षभर उशाला ठेवली. सत्ता बदलताच नावे बदलण्याची प्रक्रिया जोमात सुरू झाली. कोर्टाने संसदेला जल्लाद होऊन आता गद्दारांचा फरशा पाडण्यास फरमान सोडले आहे. उद्धवजी ठाकरे यांनी पक्ष जाताच फुटताच न डगमगता सुप्रीम कोर्टापर्यंत केंद्र सरकारला खेचले. आता या लढाईत सुप्रीम कोर्ट कोणाकोणाची हाजरी घेते ते समोर येईलच. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.